भारत जोडो यात्रेच्या समर्थनार्थ शहर काँग्रेसकडून मोटारसायकल रॅली आयोजित करण्यात आली होती. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सुरू केलेल्या या यात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी सांगितलंय. पिंपरी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून भारत जोडो यात्रेच्या समर्थनार्थ काँग्रेसच्या मोटारसायकल रॅलीचा प्रारंभ झाला. काँग्रेस शहराध्यक्ष डॉक्टर कैलास कदम, माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्यासह माजी महापौर कविचंद भाट, ज्येष्ठ नेत्या निगार बारसकर, महिला शहराध्यक्ष सायली नढे, माजी नगरसेवक सद्गुरू कदम, माजी नगरसेवक विश्वास गजरमल, शिक्षण मंडळ माजी सभापती अभिमन्यू दहितुले, पिंपरी ब्लॉक अध्यक्ष विश्वनाथ जगताप, चिंचवड ब्लॉक अध्यक्ष माऊली मलशेट्टी, भोसरी ब्लॉक अध्यक्ष विठ्ठल शिंदे, वरिष्ठ उपाध्यक्ष नरेंद्र बनसोडे, युवक अध्यक्ष कौस्तुभ नवले, प्रदेश NSUI प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट उमेश खंदारे यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. राहुल गांधी यांची यात्रा कन्याकुमारी ते काश्मीर अशी आहे. देशातील विषमतेचे वातावरण, धर्म आणि जातीमधील तेढ विरोधात ही यात्रा काढण्यात येत आहे. या यात्रेची शहरात जनजागृती व्हावी याकरिता LED screen असलेल्या गाड्यांचे उद्घाटन माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या LED screen असलेल्या गाड्यांवर यात्रेचे प्रक्षेपण दाखवण्यात येणार असल्याचे शहराध्यक्ष डॉक्टर कैलास कदम यांनी सांगितलंय.